मित्रांनो, शिवसेना शिंदे गटाच्या पंजाब मधील नेत्याची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आहे. मोगाचे शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष मंगतराम मंगा असे या नेत्याचे नाव आहे. या घटनेत त्यांचा मृत्यू झालाय. त्यांच्यावर खलिस्तानी समर्थकांनी गोळ्याबार केल्याचा आरोप करण्यात येत आहे. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी सुरेश, इनसाइड स्टोरीच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, पंजाबमध्ये घडलेल्या या घटनेने वातावरण चांगलंच तापण्याची चिन्हे आहेत. या घटनेबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ट्विट करत माहिती दिली आहे. तसेच त्यांनी यावेळी पंजाब सरकारवर देखील जोरदार हल्लाबोल केला आहे. आरोपींना लवकरात लवकर पकडण्यात यावं अशी मागणी त्यांनी केली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. पंजाब राज्याच्या मोगाचे शिवसेनाचे जिल्हाध्यक्ष मंगतराम मंगा यांची गोळ्या झाडून अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली आहे. ही खूप दुःखद घटना आहे. पंजाबमधील खलिस्तानी समर्थक लोकांनी एका शिवसैनिकाची खुलेआम हत्या केली. ही घटना पंजाब सरकारच्या जर्जर झालेल्या सरकारी व्यवस्थेला समोर आणते. पंजाबमधील आप सरकारचा आम्ही तीव्र निषेध करतो. या हत्येमागील सर्व आरोपींना लवकरात लवकर अटक करून त्यांना शिक्षा झाली पाहिजे. या दुःखाच्या प्रसंगी स्वतः मंगतराम यांच्या कुटुंबासोबत शिवसेना पूर्व ताकदीने उभी आहे. शिवसेनेच्या वतीनं मंगतरामजी यांच्या कुटुंबाला तातडीनं दहा लाख रुपयांची आर्थिक मदत करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हिंदुत्व प्रती पूर्णपणे समर्पित असलेल्या शिवसेना पक्षाचे कर्मठ जिल्हाध्यक्ष आणि राष्ट्रभक्त मंगतराम मंगा यांना मी श्रद्धांजली अर्पण करतो, असं ट्विट करत एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार रात्री दूध आणण्यासाठी घरातून बाहेर पडल्यानंतर तीन अज्ञात हल्लेखोरांनी हल्ला केला. सुरुवातीला हल्लेखोरानं शिवसेनेच्या नेत्यावर झाडलेली गोळी चुकल्यानं बारा वर्षाचा मुलगा जखमी झाला. त्यानंतर मंगा हे जीव वाचवण्याकरिता घटनास्थळावरून दुचाकीनं निघून गेले. त्यानंतरही हल्लेखोरांनी त्यांचा दुचाकीनं पाठलाग करून पुन्हा गोळीबार केला. यावेळी मांगा गोळीबारात गंभीर जखमी झाले. हे पाहताच घटनास्थळावरून हल्लेखोर पळून गेले. जखमी मंगा यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. जखमी मुलाला मोगा सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यानंतर दुसऱ्या रुग्णालयात उपचारासाठी रेफर करण्यात आलं. मोगा जिल्ह्याचे शिवसेना अध्यक्ष मंगत राय उर्फ मांगा हे गुरुवारी शिवसेना नेत्याच्या पत्नीनं तक्रार दाखल केल्यानंतर सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर अज्ञात हल्लेखोरांवरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. वैमनस्यातून हल्ला झाला असावा असा पोलिसांकडून संशय व्यक्त करण्यात आला आहे. मात्र मांगा यांचं कोणाशीही शत्रुत्व नव्हतं असा त्यांच्या पत्नीनं दावा केला आहे. काही संघटना आणि शिवसेना नेत्यांच्या नातेवाईकांनी आरोपीला अटक करावी अशी मागणी करत शुक्रवारी मोगा शहरात आंदोलन केलं. तसेच पंजाबमधील कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती ढासळल्याचा आरोप करत आप सरकार विरोधात घोषणा दिल्या आहेत.
शिवसेना नेत्याच्या मुलीनं सांगितलं की वडील रात्री आठ वाजता दूध आणण्यासाठी घरातून बाहेर पडले. रात्री अकरा वाजता त्यांचा गोळीबारात मृत्यू झाल्याचं कुणीतरी सांगितलं. वडिलांच्या मृत्यू प्रकरणात आम्हाला न्याय हवा, त्यासाठी जे काही करणं शक्य आहे ते करावे. मित्रांनो, सदर हत्या कोणत्या कारणामुळे झाली, कुणाच्या सांगण्यावरून झाली की काही वैयक्तिक वैमनस्यातून झाली, या बाबतीत कोणतेही कारण समोर आलेलं नाही. आरोपी अजून फरार आहेत. जोपर्यंत आरोपी पकडले जात नाहीत तोवर त्यांच्या हत्येचे कारण उघडकीस येणार नाही. सदर घटनेत कोण कोण सामील आहेत आणि हा हत्येचा कट का झाला आहे हे लवकरच कळेल. तोवर पाहत राहा Inside Story Marathi. नमस्कार.